एक छोटंसं फूल असतं की जे जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर त्या झाडावरती टिकण्यासाठी त्याला वाऱ्यासोबत संघर्ष करावा लागतो. तरी सुद्धा त्या वाऱ्याशी संघर्ष करताना स्वतःचा सुगंध त्या वाऱ्याला ते देत असतं आणि ते सुगंध सर्वत्र पसरत असतो. शेवटी 2-3 दिवसाचं आपलं आयुष्य एक एक पाकळी फुलवून, या निसर्गाचं सौंदर्य खुलवून ते स्वतःचं आयुष्य संपवतं, या जमिनीवरती पडतं. 1-2 दिवसामध्ये त्याचं पूर्णपणे जीर्ण होऊन खतरूपी त्याच झाडाला, याच मातीला ते पूर्णपणे मिळत असतं. माणसाचं जीवन सुद्धा त्याच पद्धतीचं असलं पाहिजे की आपण या जन्मात जन्माला आल्यानंतर, माणूसरूपी जन्मात आल्यानंतर माणसाच्या उपयोगी कशा प्रकारे पडू, असंच काही कार्य भांबोरे साहेबांचं चालू आहे असं मला वाटतं. कारण मागच्या 5-6 महिन्यापासून त्यांच्या बातम्या वाचतो, त्यांचं कार्य पाहतो. अनेक 2-3 ठिकाणी कार्यक्रमामध्ये मार्गदर्शक म्हणून, उद्घाटक म्हणून ते आले होते. त्यावरून त्यांच्या कार्याचा सगळा व्याप लक्षात आला होता. म्हणून मला असं एक कवितेच्या माध्यमातून मी त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो. संघर्षाने घडते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे की संघर्ष केला पाहिजे आणि तसंच काही काम सरांचं चालू आहे असं मला वाटतं. संघर्षाने घडते आहे अशी सजीव मूर्ती, संघर्षाने घडते आहे अशी सजीव मूर्ती, दाही दिशांना पसरते संजीव भांबोरे साहेबांची कीर्ती, दाही दिशांना पसरते संजीव भांबोरे साहेबांची कीर्ती. सुरुवात केली समाजकार्याला अवघ्या 16व्या वर्षी. सुरुवात.
ये आए, बार बार दिन ये जाए, यो हजारों साल ये मेरे है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Have a long life to you. Have a long life to you. Have a long life to you.
यानंतर
माझ्या भीमाच्या नावाचं.